आज आपण बनवणार आहोत nachanicha shira. नाचणीचे पीठ कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी नाचणीचे पीठ घालायचे आहे आणि छान सुवास येईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे. गरज पडल्यास आपल्याला यामध्ये पुन्हा तूपही घालायचे आहे. नंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी आणि अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात आणि याची आपल्याला पाणी बनवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये मी थोडेसे तूपसुद्धा घातले होते आणि नंतर हे आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी ॲड करायचं आहे आणि नंतर छान एकजीव करून घ्यायचे आहे. याची गुठळी अजिबात होऊ द्यायची नाही, कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडं तुम्हाला चिकट वाटत असेल पण अजिबात टाळूला चिटकत नाही. नंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आणि जायफळाची पूड घालायची आणि आपला हा nachanicha shira तयार झाला आहे. जोपर्यंत तुम्ही बनवून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला याची चव कळणार नाही. तर nachanicha shira तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि तुमच्या आहारामध्ये नाचणीचा नक्कीच वापर करा. माझे व्हिडिओज फक्त तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी. पुन्हा भेटूया. धन्यवाद.